नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय दहावा. कल्पांती श्री नर्मदा स्थित वर्णन. ओम नमो नर्मदाये. युधिष्ठिर उवाच. कस्मिन् कल्पे महाभागा नर्मदये द्विजोत्तम विभक्ता ऋषिभ्यः सर्वेस्तपोयुक्ते महा महात्मा महात्माभिः. राजा युधिष्ठिरने विचारले, श्रेष्ठ ब्राह्मण, परमपूज्य श्री नर्मदा सर्व ऋषी, तपस्वी तसेच महात्म्यापासून कोणत्या कल्पात विभक्त झाली हे विस्ताराने मला सांगावे. कल्पांती जगाला काय त्रास होतो, त्याचे स्वरूप काय असते तेही मला सांगावे. हे निष्पाप, पूर्वीच्या कल्पात ही पहिले सा पहिल्यासारखी स्थित राहिली आणि हे प्रभू, या अंतिम कल्पाच्या हिच्या व्यवस्थेबद्दल सांगावे. सभेत असे विचारल्यावर श्री मार्कंडेय ऋषींनी सांगितले, ही कथा मी पूर्वी जशी ऐकली तशीच सांगतो, तुम्ही सर्व ऐका. या कल्पांशी जोडलेली आधीची कथा फार सुंदर आहे. सर्व जगाचा विनाश करणारा एक भयंकर काळ आला आहे. काळ आला. त्या महाभयंकर वेळीही हिची हिचा विनाश झाला नाही. शिवाय संत महात्म्यांनी हिला विभक्त केले. ती कथा तुम्ही ऐका. श्री ब्रह्मदेवाचा एक दिवस संपल्यावर युगांत झाला तेव्हा पितामहाचे मानसपुत्र साक्षात त्यांच्या समश्रेष्ठ सनक, सननंदन, सनातन, सनत्कुमार आदी महात्मा आणि दुसरे देवगण, यम, इंद्र इंद्र वरुण आदी लोकपाल हे सर्व लोक वृत्तांत तत्परनी लोक मर्यादेचे संरक्षक सर संरक्षक आपल्या अधिकारांच्या वेळेपर्यंत थांबले. त्यानंतर कल्पक्षय झाल्यावर त्यांचे श्रेष्ठ ज्ञानी आयूचा युगव्यवस्थेनुसार नाश झाला. ते भूलोक सोडून भुवलोकात निघून गेले. स्वर्गमहलोकात, जन तपोलोकात असे सर्व लोक क्रमशः सोडत त्यांनी सत्यलोकाचा आश्रय घेतला. पुत्रपौत्रांसह युगसहस्र जोपर्यंत जगसृष्टी आहे तोपर्यंत ते सत्यलोकात राहिले. ब्रह्मपुत्र जे कल्पांदी नव्हते त्यांनी त्रैलोक्य सोडून निराधार परतत्वात प्रवेश केला. त्यांच्यासमोर त्यांच्याबरोबर जे अन्य तपस्वी ब्राह्मण होते ते ज्ञानीसुद्धा परतत्वात प्रविष्ट झाले. यक्ष, राक्षस, पिशाच आणि दुसरे देवगण, ऋषी तसे विविध वर्ण, अन्य तलावासी जीवही भूमीसह भूमीसह तेव्हा दुःखी झाले. त्यावेळी शंभर वर्षापर्यंत पाऊस पडला नसल्यामुळे वृक्षलतांचा विनाश झाला. संसार क्षय करणारी ती भयंकर अनावृष्टी होती. ती ती त्रैलोक्याला व्याकुळ करणारी होती. त्यावेळी सप्त समुद्रही सुकले होते. तेव्हा सुजी सुक्ष सुक्षुधित लोक दशदिशांना भटकू लागले. अत्यंत दुःखित असे ते कंदमुळे, फळे खाऊन जगत होते. तसे पवित्र नद्या, सागर व विहिरींचे पाणी सेवन करत होते. पण सागरासह त्या नद्याही सुकल्या. कमकुवत जीव आदी नष्ट झाले. नदी समुद्र सुकल्यावर कुरुक्षेत्रावर राहणारे साठ हजार ऋषी, वानप्रस्थ कष्टमय जीवन जगणारे ब्राह्मण, हिमालयातील घन गुहावासी तपस्वी ते सर्व ऋषी तहानेने तहान भुकेने व्याकुळ होऊन माझ्याकडे आले.
आणि हात जोडून मला म्हणाले, हे महामुनी, नदी सागर पर्वतापर्यंत सर्व जग शुष्क झाले आहे. हे ब्राह्मणा, तुम्ही तुम्ही आम्ही तुमच्याबरोबर कुठे यावे की जिथे आम्ही वेळ घालवू शकू? तुम्ही दीर्घ आहात. युगाक्षय झाला तरी तुम्हाला मरण नाही. भूत, वर्तमान आणि भविष्य सर्व तुमच्या हृदयात वसले आहेत. तुम्ही ते जाणता. हे महाव्रतधारी, तुम्ही सर्व सांगावे. हे पूज्य, सारे चराचर जग अनावृष्टीने नष्ट होऊन दुःखित झाले आहे. आमचा वेळ घालवण्यासाठी आम्ही काय करावे? हे महाभाग, तुम्ही आमची रक्षा करा. त्यामुळे आम्ही नष्ट होणार नाही. तेव्हा मनात काही विचार करून त्वरित मी ब्राह्मणांना सांगितले, स्त्री पुरुषांसहित तुम्ही सर्व कुरुक्षेत्र सोडा. उत्तर दिशा सोडून आपण सर्व सर्वोत्तम दक्षिण दिशेत जाऊ. गाव खेडागावांसहित नगर व मोठ्या नगरां नगरांनी शोभित अनेक सिद्धांनी सेवित श्री नर्मदा तटावर आपण सर्व जाऊ. श्री रुद्रांगी मोठमोठ्या वृक्षांनी व्याप्त महाभाग्यशालिनी श्री नर्मदाला आपण सर्व पाहू. तरंग भोवऱ्यांनी युक्त कासव, मासे तसेच विविध पक्ष्यांनी किलबिलाटासह करोडो ऋषींनी सेवित माहेश्वर माता मतानुयायी भागवत संप्रदायवाले तसेच सांकाचार्य सिद्धांनी सेवित श्री नर्मदाला आपण पाहू. अनावृष्टीने भयभीत श्री नर्मदाच्या दोन्ही तटावर व्रत करणाऱ्या व्रत धारण करत आश्रम तयार करू. त्यानुसार विद्यार्थी व अन्य ज जनासह श्री नर्मदा तटावर जाऊन सर्व निर्भय स्थित झाले. प्रलय भला भला भयाचे स्मरण आणि पूर्वकल्पनाचे चिंतन करून कलियुगातच ते श्री नर्मदावर गेले. श्री नर्मदा तटावर राहताना ते देव त्या देवतांची शंभर वर्षे पूर्ण झाली. मनुष्याची सव्वीस हजार वर्षे व्यतीत झाली. तिथे ऋषी राहत असताना एक आश्चर्य दृष्टीस प पडले. अनावृष्टीने सर्व लोक नाश पावले. सर्व चराचर सृष्टी सुकून गेली. सर्व युगव्यवस्था छिन्न विच्छिन्न झाली. हाहाकार माजला. चातुर्वर्णाची लय झाला. होम, बली आदी कार्य संपले. स्वाहाकार षट वषटकाराने लोक शून्य झाले. शुद्ध आचारांचा विचा विनाश शुद्ध आचारांचा विनाश झाला. अशा भयावह स्थितीत करोडो ऋषींनी सेवित ही एक श्रेष्ठ नदी राहिली. त्रैलो त्रैलोक्यात अन्य रमणीय नदी नव्हती. ही पुण्यजलवाली श्री नर्मदा इंद्रपुरी अमरावती सुंदर देवमंदिरांनी, मनोहर आश्रमांनी स्वर्गातील मंदाकिनी समान शोभून दिसते. वृक्षमय पर्वतांनी युक्त स समुद्रोपतीचे स्थान अशी श्री नर्मदा गंगेसमान आहे. दोन्ही तटावर सुंदर मंदिरे व सुशोभित स्थाने आहेत, जिथे अग्नीत हवन होत आहे. यज्ञधूपाने भरले श्री नर्मदा अनेक देवमंदिरांनी, आश्रमांनी तसे पूजन संस्काराने संस्कृत शिवाय पर्जन्यधारा बरसताना रात्र असल्यासारखी दिसते. मनोरथ सिद्ध करणारी पुण्यदायिनी श्रेष्ठ नर श्री नर्मदा शोभिवंत आहे. तिथे कोणी पंचाग्नी तप करत आहेत तर कोणी अग्निहोत्र करत आहेत. कोणी मुनी उग्र तपस्येत मग्न आहेत, कोणी अन्न ग्रहण करतात तर कोणी केवळ जलसेवन करणारे वायूंचा आहार घेतात. आत्मध्यान करणारे सर्व काही परमात्म्याला अर्पण करतात तर भक्ती मार्गाचा आश्रय घेणारे वैष्णव व्रताचे अथवा शैव व्रताचे पालन करतात. कोणी तपस्वी एकरात्र व्रत तर कोणी द्विरात्र व्रत किंवा कोणी सहा सहा दिवसांनी भोजन करतात. धर्मशास्त्रानुसार आत्मसिद्धीसाठी कोणी मुनी कृच्छ चांद्रायण तर कोणी अतिकृच्छ चांद्रायण करणारे आहेत. असे तपस्वीमुळे अशा तपस्वीमुळे श्री नर्मदा शोभनीय आहे. भेद अभेद दृष्टीने भगवान श्री शंकर केशवाचे भजन पूजन होत आहे. या महाभयंकर कलियुगात ज्याचे ज्याचे जसे अभिविज्ञान तशी त्याला सिद्धी प्राप्त होते. प्रभू प्रभू मनुष्याला ज्या ज्या देवतांची जशी भक्ती देतो त्यानुसार स्वाभाविक एकता आणि भक्तीने ती देवता अंतःकरणात प्राप्त करून त्यातच तो विलीन होतो. जे भेद दृष्टीने भक्ती करतात व महावृक्षांनी श्री शंकराला सोडून शाखारूपी अन्य देवांचे अवलंबन करतात ते संसाराच्या अनेक योनीमध्ये भटकत पशुपक्षी आदी योनीमध्ये जन्मास येतात. पुन्हा पुन्हा चार युगात देवयोनी ते स्थावर योनीपर्यंत अनेक योनींमध्ये ये जा करतात आणि पुन्हा जन्म, पुन्हा स्वर्ग, पुन्हा भयंकर नरकात चक्कर मारतात. परंतु सर्वांना उत्पन्न करणाऱ्या श्री शंकरात भक्तिभावाने जे स्थिर होतात, श्री नर्मदा नर्मदा तीरी प्रभूंचे भजन करतात, ते पुनर् पुनर्जन्म घेत नाहीत. आमरण उपासना करणारे काही लोक परब्रह्म प्राप्त करतात. काही तपस्वी बारा वर्षात तर काही सहा, तीन किंवा एका वर्षात, तसेच काही सहा महिन्यात तर काही मुनी श्री शंकर तसेच यशस्विनी श्री नर्मदाचा आश्रय घेऊन तीन तीन महिन्यातच सिद्धी प्राप्त करतात. संसार दोषांचा समूळ नाश करून शाश्वत ब्रह्माला प्राप्त होतात. अशा प्रकारे घोर कलियुगात शेकडो हजार मुनी श्री नर्मदा तीरांचा आश्रय घेऊन श्री रुद्राला प्राप्त होतात. जे महात्मा आणि ब्राह्मण श्री नर्मदा तटावर जाऊन श्री शिवाची त्रिकाल भक्तिपूर्वक तन्मयतेने पूजा कर पूजा अर्चा करतात ते श्री शंभूला ते शिवशंभूला प्राप्त करतात. तसे ध्यान, पूजन, जप, महाव्रत आदी उपायांनी जे श्री नारायणचे नारायणाचे निरंतर चिंतन करतात ते श्वेत वस्त्रधारी राजहंसाप्रमाणे संसार सागर पार करतात. हे सत्य आहे, सत्य आहे, सत्य आहे, सत्य आहे असे हात वर करून वर करून सांगितले जाते. हे सर्वथा सिद्ध आहे की नेहमी श्री नारायणाचे ध्येय ध्येय ठेवून चिंतन केले पाहिजे. हे राजन, जे मन मन इंद्रियांचा वश करून श्री नर्मदा तटावर एक महिना वा पक्षभर निवास करून भगवान श्री शंकराचे पूजन करतात ते महानुभाव साक्षात देवाधिदेव श्री शंकर रूपच होतात. कीटक, पतंग, मुंग्या आदी जीव जे नर श्री नर्मदात मरण पावतात ते दिव्य रूपसंपन्न उत्तम कुळात जन्मास येऊन शतवर्ष धर्मपरायण असतात. वाकलेले वृक्ष वेळ आल्यावर श्री नर्मदाच्या प्रचंड लाटांच्या वेगवान प्रवाहात उन्मळून पडतात व पाप नष्ट झाल्यामुळे दैदित्यपा देदीप्यमान होऊन स्वर्गाची शोभा वाढवतात. ज्याच्या सर्व कामना नष्ट झाल्या आहेत आणि जे काम आणि जे सकाम भक्त श्री नर्मदा तटावर मृत्यू पावतात ते जड, अंध, मूकही स्वर्गात जातात. तेव्हा शिवभक्तिपरायण पवित्र ब्राह्मणांबद्दल काय सांगावे? महिनाभर उपवास करून शोषित अंग झालेल्या शिवपूजनाने वा विष्णूबद्दल भक्तिभाव असूनही गती प्राप्त होत नाही. मात्र जे श्री नर्मदा तटावर निवास करून अविनाशी श्री शंकर व श्री नारायणाची मनापासून परमपवित्र्याने पूजा करतात ते सुपुत्र पुन्हा मातेच्या स्तनपान करत नाहीत. जे मुनी देवपूजित श्री नर्मदा तटाचा आश्रय घेऊन देवभात, सातू, जव आदी आपला जीवन जीवितार्थ चालवतात ते अमर होतात. श्री नर्मदा तटावर जे त्रिकाळ देवपूजन तसेच सदाचरणाने पवित्र होऊन श्री नर्मदेची परिक्रमा करतात ते मलमूत्र, चर्म, अस्थि, शिर यासह आरामात युवतीच्या गर्भाशयात पुन्हा पुन्हा वसत नाहीत. खूप यज्ञ, दान अथवा अन्य तीर्थांचे सेवन करण्याचे काय प्रयोजन? जे श्री नर्मदांच्या उत्तर दक्षिण तटावर सेवन करतात ते भगवान श्री शंकराचे सेवक होतात. जे श्री शंकराच्या शरीर शरीरोद्भव तसेच त्याच्या शरीररूप स्वर्गोपासना स्वर्गसोपानाचे पंक्तिरूप श्री नर्मदाचे सेवन करत नाहीत ते संसारवंचित मृत्यूलोकातही जड, पंगू, अंध व पशुसमान आहेत. जो श्रेष्ठ ब्राह्मण हे घोर कलियुग पाहू इच्छित नाही त्याने सर्व आसक्ती सोडून श्री नर्मदा तटावर जाऊन शिवपूजन करावे. अनेक विघ्नपीडित असूनही जे श्री नर्मदा तट त्यजत नाहीत ते सर्वांचे हितकारी आणि सर्व लोकांना मान्य व वंदनीय आहे. भृगु, अत्री, गार्गे, वशिष्ठ, कंक आदी किती असंख्य ऋषीमुनींनी श्री नर्मदा जलात स्नान करून परमसिद्धी मिळवली, तसेच देवलोकी गमन होऊन त्यांना ब्रह्मपद प्राप्त झाले. नित्य निर्मळ चित्तवाले महात्मा ते जे या अत्यंत पुण्यपवित्र ज्ञानपूर्व श्री नर्मदा महात्म्याचे पठण करतात त्यांना श्री त्यांना भगवान श्री शंकराच्या वचनानुसार निश्चय उत्तम गती प्राप्त होते. हा श्री हा श्री स हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील कल्पांती श्री नर्मदास्थित वर्णन नामक दहावा अध्याय संपूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.